महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुण्यातील वाघोलीत भयंकर घटना, आईने 11 वर्षाच्या मुलाला संपवलं. मुलीवरतीही हल्ला, पांढऱ्या फरशीवर लाल रक्ताचा सडा, हादरवणारं दृश्य. पुण्यातील वाघोली परिसरात एक धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. जन्मदात्या आईच्याच हातून 11 वर्षाच्या मुलाचा निर्घृण खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत 13 वर्षाच्या मुलीवरतीही आईने प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. तर सुदैवाने ही मुलगी थोडक्यात बचावली असून तिच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही भीषण घटना पुण्यातील वाघोली परिसरातील बाईफ रोड भागात घडली आहे. सोनी संतोष जायभाय, मूळ रहिवासी कंधार, जिल्हा नांदेड, सध्या वाघोली येथे वास्तव्यास असलेल्या महिलेने हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेत 11 वर्षाचा साईराज संतोष जायभाय याचा जागीच मृत्यू झालाय, तर 13 वर्षाची धनश्री संतोष जायभाय गंभीर जखमी झाली आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. वाघोलीत अवघ्या 2 दिवसात घडलेली ही दुसरी गंभीर घटना असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेतलं असून तिने हे टोकाचं पाऊल का उचललं याचा तपास सुरू आहे. कौटुंबिक वाद, मानसिक तणाव की यामागे अन्य काही कारण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. वाघोलीत सातत्याने घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे पोलीस यंत्रणेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेनंतरचे काही फोटो, व्हिडिओ समोर आलेत. त्यामध्ये घरात असलेल्या पांढऱ्या फरशीवरती सर्वत्र रक्ताचे लाल डाग असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वाघोली, पुणे.